इथं सेपरेटच आमची शक्ती मरणाची आहे, आमची शक्ती कमी थोडी. आपण ते भेटायला आले हे खरं आहे, त्यांना करता येणार नाही. आम्ही भेटायला कोणी पण येऊ शकतो. पण त्यांनी तब्येतीचे विषय पण विचारले आणि दुसऱ्या आरक्षणाविषयी पण चर्चा त्यांच्याबरोबर झाली आरक्षणाच्या बाबत.
त्यांनी बोलताना असा एक आरोप केला की मी मुख्यमंत्री असताना आम्ही आरक्षण दिलं होतं, परंतु नंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांना अधिकार नसताना चुकीच्या पद्धतीने कायदा करून त्यांनी आरक्षण दिलं, त्यामुळे ते टिकलं.
त्यांनी
आता त्यावेळेस मी नव्हतो ना, त्यामुळे कोणी टिकिलं नाही, त्यांनी टिकून दिलं नाही का यांनी कसं दिलं, त्या भानगडीत मला नाही पडत. वाटलं तर झालंच ना आमचं. त्यांनी द्यावून द्या नाही ते यांनी द्या, यांनी घालून द्या नाही तर त्यांनी घालून द्या, घातलं तर आमचंच ना. त्याच्याबद्दल काही दुमत नसण्याचं किंवा आमची काही शंका असण्याचं किंवा राजकीय स्टेटमेंट करायचं आम्हाला काही गरज नाही. सगळे सारखे असल्यामुळं वाटलं तर मराठ्यांचंच होतं ना. हा, पण एक आदर आहे की ते इथं आलेत म्हणल्याच्या नंतर ही गादी म्हणजे हे सॉरी हे केंद्र मराठ्यांचं, इथं कोणत्या पक्षाचं भाजपचे आले नाही का, ते आता आत बसलेले. इथं कोणी येऊ शकतो. इथं काहीच विशेष नाही की कोणाला याचा अर्थ काय कोणाबरोबर युती नाही. ते बिगर कामे नाहीत कधी सुट्टे चाट्टे ते लिहित युत्या झाल्या का काय, कुणी आला की काय, युत्या जाण्याचा काय संबंध आहे? माझ्या मराठ्याला माहिती, मी मराठ्याचा आहे, मी मराठ्या कोणी, मी गोरगरीब कोणी, माझ्याकडं कुणी आला आणि स्वतः सगळं केंद्रापासूनची सत्ता येऊन बसली आणि केंद्रापासून सगळा विरोधक येऊन बसला. म्हणजे मला माझ्या समाजाला पाहिजे आरक्षण, माझ्या डोक्यात ये. त्याच्यामुळं कुणी आला म्हणून काय कोणाला उमेदवारी डिक्लेअर होत नाही, कुणी आले म्हणून कुणाची युती होत नाही. फक्त हे बिगर कामे चोट्टे चुट्टे नाहीत का ते उले तिले इकडे भुरटे चोर कामं करणारे पक्ष नाही काही खिशे मारून खाणारे हे लिहित असतात काहीतरी. त्यामुळे मराठी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण इथं ते फक्त विचारपूस केली आणि आरक्षणावरती मी पण चर्चा केली.
राहुल गांधी यांच्याबाबत काही चर्चा झाली का? राहुल गांधी भेटायला येणार वगैरे असं?
नाही, तसं ते काय म्हणले असले ते बाहेर त्यांचा काही विषय असेल तर मला नाही, मला माहित नाही, पण नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.